सन दोन हजार पंचवीस मधील चंद्रग्रहणे आणि सूर्यग्रहणे. या वर्षामध्ये दोन सूर्यग्रहण आणि दोन चंद्रग्रहण होणार आहेत. जाणून घेऊया योग्य वेळ, तारीख. नमस्कार, मी बडोगे आण्णा, खगोल अभ्यासक, पीएमश्री माध्यमिक शाळा लासुरगाव. या वर्षामध्ये दोन सूर्यग्रहण आणि दोन चंद्रग्रहण होतील. त्यापैकी पहिले सूर्यग्रहण हे एकोणतीस मार्च रोजी होणार असून ते आंशिक असेल, परंतु हे भारतातून दिसणार नाही. हे सूर्यग्रहण दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा वाजून तेरा मिनिटांनी संपेल. परंतु हे सूर्यग्रहण उत्तर अमेरिका, ग्रीनलँड, आईसलँड, उत्तर अटलांटिक महासागर, युरोप आणि पश्चिम रशियामध्ये दिसेल, मात्र भारतातून हे दिसणार नाही. दुसरे सूर्यग्रहण एकवीस आणि बावीस सप्टेंबर या रात्री होईल. एकवीस सप्टेंबरच्या रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटाला सुरू होईल आणि पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटाला संपेल, परंतु हेही भारतातून दिसणार नाही. हे सूर्यग्रहण New Zealand, eastern Malaysia, southern Polynesia, western अंटार्क्टिकमध्ये दिसणार आहे. आणि त्याचप्रमाणे चंद्रग्रहण चंद्रग्रहण देखील सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. ते रात्रीच्या नऊ वाजून छप्पन मिनिटांनी सुरू होईल आणि एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. मित्रांनो, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाची स्थिती आपण जाणून घेऊया. कंकणाकृती सूर्यग्रहण, खग्रास सूर्यग्रहण आणि खंडग्रास सूर्यग्रहण असे सूर्यग्रहणाचे तीन प्रकार आहेत. डायमंड रिंग सूर्यग्रहणाच्या स्थितीच्या वेळेस आपण ही स्थिती बघत आहात. या ठिकाणी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी अशी स्थिती येते. चंद्राची सावली पृथ्वीवर पडते आणि ज्या ठिकाणी चंद्राची गडद छाया पृथ्वीवर पडलेली आहे सूर्यग्रहणाची, आपण बघत आहात की चंद्र छोटा आहे. ज्या संपूर्ण पृथ्वीवरती मात्र सूर्यग्रहण नसते. ज्या ठिकाणी चंद्राची सावली पडलेली आहे त्याच ठिकाणी आपल्याला सूर्य दिसत नाही. ही जी चंद्रमा आहे ही अमावस्याची रात्र असल्या कारणाने चंद्र आपल्याला आकाशात दिसत नाही, परंतु सूर्याच्या आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र येतो आणि ही चंद्राची गडद छाया ज्या ठिकाणी जो छोटा ठिपका पडतो त्या ठिपक्यावरून आपल्याला सूर्य दिसत नाही, सूर्य झाकला जातो, त्या स्थितीला संपूर्ण सूर्यग्रहण असे म्हणतात. परंतु चंद्र छोटा असल्यामुळे कधी कधी संपूर्ण सूर्य झाकला जात नाही, साईडला जी कडा उरते त्या कडेला आपण कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणतो. या स्थितीमध्ये सूर्य, पृथ्वी आणि चंद्र जेव्हा एका रेषेत येतात तेव्हा चंद्रग्रहण होते. वीस सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे अकरा वाजता सुरू होईल व पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. हे दुसरे सूर्यग्रहण भारतात दिसणार का? अर्थातच हे देखील भारतातून दिसणार नाही. हे New Zealand, eastern Malaysia, southern Polynesia आणि वेस्टर्न अंटार्क्टिकामध्ये दिसणार आहे. सूर्यग्रहणाचे तीन प्रकार आहेत: आंशिक सूर्यग्रहण, कंकणाकृती सूर्यग्रहण आणि पूर्ण सूर्यग्रहण. याला हायब्रिड सूर्यग्रहण देखील म्हणतात. हे हायब्रिड सूर्यग्रहण दुर्मिळ ग्रहणातील एक ग्रहण आहे, ज्याला आपण कंकणाकृती सूर्यग्रहण देखील म्हणतो.
जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा सूर्यग्रहण होते. चंद्र सूर्याचा संपूर्ण भाग किंवा काही भाग व्यापतो, ज्यामुळे सूर्यग्रहण होते. सूर्यग्रहणाबद्दल अधिक माहिती. सूर्यग्रहण फक्त अमावस्येलाच होऊ शकते. दरवर्षी दोन ते पाच सूर्यग्रहण होतात. सूर्यग्रहण पाहण्यासाठी तुम्हाला नेहमी सौर चष्म्याची आवश्यकता असते. वर्षातले तिसरे ग्रहण हे चंद्रग्रहण असेल, जे संपूर्ण ग्रहण असेल. विशेष म्हणजे हे ग्रहण भारतातून दिसेल. हे संपूर्ण चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून छप्पन मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. भारताशिवाय अंटार्क्टिका, आशिया, युरोप आणि हिंदी महासागरातील काही भागामध्ये हे ग्रहण पाहता येणार आहे. पूर्ण चंद्रग्रहण. पृथ्वीची सावली काही मिनिटांसाठी चंद्राला पूर्णपणे झाकून टाकते, त्यावेळेस पूर्ण चंद्रग्रहण होते. चंद्रग्रहणाबद्दल अधिक माहिती. चंद्रग्रहण फक्त पौर्णिमेलाच होऊ शकते, मात्र दर पौर्णिमेला चंद्रग्रहण होत नाही, कारण चंद्र आणि पृथ्वी विशिष्ट कोनातून परिवलन व परिभ्रमण करत असल्याने प्रत्येक वेळी चंद्र व पृथ्वी यांचे स्थान बदलते, त्यामुळे दर पौर्णिमेला चंद्रग्रहण होणे शक्य नाही. धन्यवाद.